नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
कोणत्या गावचा आहे तू?
कन्नड कारखाना, कनकवती नगर.
ते बरोबर आहे, कन्नड कारखान्यातला आहे, बरोबर आहे तू. पण मग हा हुलिया कसा, लुंगी वरून टोपी? नाही ना, मग तुझ्या हिशोबाने, तुझ्या धर्माच्या हिशोबानं तू हे कर ना, तुझे कपडे घाल, भगवे कपडे. असं असं कसं बरं?
नाही, ते कपडे लुंगी नेहरू ते दुसरे आहेत ना, त्याच्यामुळे.
हे चुकीचं आहे ना ते वाला. आता तू ही टोपी घालून एखाद्या मंदिरात गेला, धिंगाणा केला, एखाद्या घरात चोरी केली, उद्या पेपरला काय येणार का हिरडोमध्ये बा भिक्षा मागणारा मुसलमान आला होता आणि त्यांनी घर फोडलं. आता तुझं नाव काय आहे?
सचिन.
सचिन अशोक वाकुडे. नेमकं आता एकच समजाव कसं आता काय, पण हुलियाहून काय वाटायला लागला तू? चल पटपट काढून घेते, पटपट. ते चुत्या बनवायच्या तर तिकडे गावाच्या बाहेर. तू भिक्षा माग ना, भिक्षा मागायला माझं बंधन नाही ना, पण तू हे पूर्ण हार सारा हे मुसलमानाचा पैरावा करायला लागला तू. आणि तू आता काय नाही, माझं जे बोलायला लागलो मी तुला, हे सत्यवादी बोलायला लागलो, बरोबर आहे.
तुमचं बोलणं चांगलं आहे.
तू भिक्षा माग, तू मस्त कुकू लाव, भिक्षा माग, भिक्षा देतील लोक. भिक्षाला इकडं बुलढाणा जिल्ह्यात आणि त्यातल्या त्यात लोणार तालुक्यात कोणीही नाही म्हणत नाही. पण हे असं नाही करायचं मग त्यांनी. आलं लक्षात तुझ्या? हे तर काय नाव काय? सचिन अशोक वाकोडे.
जोशी आहे ना, आम्ही गोंधळी.
नाही नाही, तू माझा म्हणणं ते नाही चाललं, तुझ्या लक्षात घ्या अजून.
हा, नाही, तुमचं तुमचं म्हणणे काय मालूम आहे काय?
माझं हा,
असं आमचं समजून घ्या, पण चोरी झाली, काय झाली.
काय म्हणणार? समजा आता तू चालता चालता एखाद्या गाडीचे काच फोडले, धरून घे, का एखाद्या गाडीतून तुला 2-4 लाख रुपये चोरीचे काढले, धरून घे, काढले नाही पण काढले.
काय?
मी जरी असलो सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर तू आला तर काय म्हणणार का माझ्या जरी मुसलमान होता?
मग तुम्ही काय सांगणार?
होता का नाही?
होय.
मग असे चुकीचे कामं नका करू ना. भिक्षा मागण्याला बंधन नाही आमच्यावर, त्या नशिबाने लोक देतील तुला, त्याच्याबद्दल वाद नाही. पण ही टोपी, ह्यो ताल म्हणजे ह्यो जरा वेगळा वाटा लागला ना, बरोबर आहे का नाही? असं चुकीचं काम नाही करायचं. आलं तुझ्या लक्षात?
काय मागू काय जाऊ?
नाही नाही, माग ना तू, तू गावात जाय फिर, त्याच्याबद्दल वाद नाही. पण असं तू तू आता मराठा समाजाचा, बरोबर आहे? काय कोणत्या याचा म्हणला तू?
जोशी गोंधळी.
जोशी म्हणजे हिंदू आला.
हा.
पण मग तू टोपी का घालतो बा?
मागायचं.
नाही नाही, बरोबर असं नाही ना, तुला देणार नाही असं काही भाग आहे का?
पोळी बिळी, पीठ पाणी मागते खाऊ जेव्हा.
ते बाबा तू सोनं माग लोकांना, त्याच्याबद्दल घेणं नाही आम्हाला. ते तो हा प्रश्न आहे, तुला देणार देतील, त्याच्याबद्दल वाद नाही. पण हे असं चुकीचे कामं नाही करू, कारण काय यार वातावरण चुका लागलं नाही ना. उद्या कोण काय म्हणाल बाई, हे वेगळाच कार्यक्रम आहे थोडासा, बरोबर आहे?
त्याला नको.
हा, तू फॅरन लावली लाव, चट लाव, पण फॅरन लावली लाव, पुन्हा काही लाव.
काय नाही, ते घेऊन जायचं आहे. खरं आहे तुमचं.
आता काय निघलं?
जोशी आहे.
हो, बरोबर आहे, जोशी आहे.
आता जे आहे तेच सांगणार.
हो, पण मग हे असे चुकीच्या कामं नका करू ना, टोप्या गिप्या घालून असं.
नाही, तुम्हाला काय वाटतं ते असं झालं म्हणून.
हा, आता इस्कुशिक दाढी काय म्हणणार आहे? मीच तुला मुसलमान समजू लागलो, म्हणलं काय मुसलमान इकडे, हे चुकीचं व्हायला लागलं नाही, असं करू नका.
तुम्हाला
नाही, पुढे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.